आज कनी ऊन पडलेलं आहे, म्हणजे कालपासून ऊन आहे, तर झाडांना कनी थोडंसं हे खत टाकून घेऊया. पहिल्यांदा या मनी प्लांटला घालूया ह्या एक, आणि इकडल्या बाजूला ह्या बाजूला पण हे नवीन पानं आपण रोवली होती ना त्याला आलेलं, त्याला पण घालूया. नंतर इथे कुंड्या ठेवल्यात, ह्यांना घालून घेऊया. एवढं एवढं असं घालते म्हणजे पुरं होतं त्यांना. हे बघा, असं खत टाकलं की नाही थोडंसं नंतर आता हे बहरायला चालू होईल. हा काटेरी केवडा आहे, फक्त शोचाच केवडा, इतकं काटे लागतात की नाही हात लावायला पण होत नाही. नाही तिकडं चवळी यायचं आपण टाकायचं नाही, कारण चवळीचा की नाही बहर संपत आला. आता हे शोची झाडं आहेत की नाही त्याला चवळीचा वेलानं गुरफटला आहे बघा. त्या शोच्या झाडांना घालूया. तिकडे फुलाच्या झाडांना घालून घेते, इकडे तुळशीला पुदिन्याला वगैरे पण घालून घेऊया. चला त्या बाजूला जास्वंदी वगैरे आहे की नाही त्याला घालूया. त्यानंतर तिकडं जाऊया अनंताला वगैरे घालायला, पहिला इथं घालूया. टोमॅटोचं पण आपलं केवढं मोठं झालं की नाही, टोमॅटोला पण घालूया.
इकडे जा, इकडे जा, इकडे जा. हे आलंय बघ ते Pratibha.
चार्ली, ए चार्ली या. अहो तो किती हुशार, तुम्ही तिकडं हे करायला लागला असेल, तिकडं नाही इकडून गेलाय बघा. अनंताला की नाही फुल लागायला चालू झालेत बघा ह्या सीझनची, ह्या वेळची. पहिलं फुल उठलंय, थांबा काढूया आणि महादेवाला घालूया. हे हे ह्या बाजूला असल्यामुळे की नाही मला दिसलंच नव्हतं, आता खत टाकायला आल्यामुळं हे दिसलं. हे बघा किती भारी उगवलंय ना.
आपण महादेवाला घालाय. इथं खिडकीत नाही ठेवूया, नंतर अगोदर बाहेर घालून येऊया खत आणि मग झाडांना घालून येऊया परवा लावलेल्या. आणि मग कनी अजून एक मला काम करायचं, अजून एक झाड लावायचं आहे. ते कुठलं ते कनी मी तुम्हाला दाखवते. आहे माझ्याकडे लावलेलं, मला फक्त आता ती जागा बदलायची. कढीपत्त्याचं झाड आहे कढीपत्त्याचं झाड हे इथं लावू, आहे तिथं ते चालतंय तिथं. पहिल्यांदा हात धुवून घेऊया स्वच्छ खताचा, युरियाचा, आणि मग कनी इथं ठेवू काय मी खताची वाटी. तर हे बघा, हे कढीपत्त्याचं कनी झाड आहे. हे कनी दोन चार वर्ष झाले कनी हे एवढंच आहे बघा, अजिबात मोठं होईना झालं आहे. बहुतेक कनी ह्या झाडांच्यामुळं कनी त्याला वाढ लागणं झाल्या म्हणून कनी. आणि इथनं सारखं तुटतंय, एकदा दोनदा तुटले आणि ते फुटून येतंय, पण ते कनी मोठं काय होईना झालंय. ते कनी ह्या जागेवरचं काढूया आणि बाहेर जागा आहे की नाही त्याला कमी उंचीचं झाड लागते, तर हे कढीपत्ता आपण तिथं लावूया. तर हा कढीपत्ता आपण तिथं लावूया. ते माझ्या लक्षात नव्हतं, तर कनी सकाळी लक्षात आलं, म्हटलं हे कढीपत्ता तिकडं लावलं तरी चालतं. बाबा मुळं आता कनी खोल असणार आहेत. ए जया, जया, ऐ काय करायला असा शाळेला? हो माती आणून घाला. माती आणू त्याच्यात. ते माती की नाही, ते चाफ्याचं झाड लावलेलं की नाही कुंडीत, माती घ्यायची. नुसते खडे आणि वाळूच आहे सगळं. जास्त खोदायला पाहिजे होते पण आता. बघू जगतंय का.
ती खोला असल्या ते सगळं खोला असले मला माहिती आहे. मी सगळी काम केले.
चला हात धुऊया. ह्यासोबतच आजचा व्लॉग पण मी इथंच बंद करते. पुन्हा भेटू नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. टाकून घरात आले आणि पाऊस केवढा मोठा आला बघा. <laughs>